आता तुम्ही ऐकणार आहात Heena Khan लिखित Meghana एरंडेच्या आवाजात welcome Jasmine. Good morning students. Vihaan आणि रेवाच्या क्लास टीचर शैला मॅम त्यांच्या गोड आवाजात म्हणाल्या, गुड मॉर्निंग मॅम. सगळेच एक सुरात ओरडले. शैला मॅम सोबत आलेल्या मुलीकडे रेवा रोखून पाहत होती. तिचे केस दाट कुरळे होते, किंचित जाडही होते, पण यापूर्वी रोबोसिटीत ती कधीच दिसली नव्हती. कोण आहे ही नवीन मुलगी? रेवानं कुजबुजत विहानला विचारलं. पण विहानला कुठे ठाऊक होतं? शैला मॅमनं थेट तिची ओळखच करून दिली. बच्चा कंपनी, ही जास्मिन, आजपासून आपल्या रोबोसिटी स्कूलची न्यू स्टुडंट. जास्मिन सर्वांकडे पाहत छानसं हसली. जास्मिनच्या बाबांची आपल्या रोबोसिटीमध्ये ट्रान्सफर झालीय, त्यामुळे कालच ती तिच्या आईबाबांसह इथे आलीय. ती आता इथे वर्षभर तरी राहतीलच. तिच्याशी सगळेजण मैत्री करणार ना? हा, शैला मॅम म्हणाल्या. Yes, welcome Jasmine. Reva विवानसह सर्वच मुलं आनंदानं ओरडली. बघता बघता जास्मिनला नव्या रोबोसिटीत येऊन महिना उलटला होता. शाळेत ती चांगलीच रमली होती. शैला मॅम तर नेहमीच तिच्या अभ्यासाचं
Sample complete. Ready to continue?